पुलावरून आदिवासी महिलेने मारली उडी. सह्याद्री वन्यजीव संस्थेचे रेस्क्यू टीम दाखल. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे शहराजवळील असणाऱ्या चिकणी आदिवासी वाडीतील महिला अलका लहू जाधव, वयवर्ष 35, आज बुधवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या दरम्यान अंबा नदीवरील असणाऱ्या ऐतिहासिक पुलावरून उडी घेतली. याबाबतची अधिक माहिती अशी की सकाळी 8:30 वाजण्याच्या दरम्यान सदरची महिला आणि तिचा पती अंबा नदीवरील ऐतिहासिक पुलावरून नागोठण्याच्या दिशेकडून वरवटणेकडे दारूच्या नशेत जात असताना या महिलेने हातातील पिशवी बाजूला ठेवून अंबा नदीमध्ये उडी घेतल्याची माहिती मिळत आहे. त्यातच काल मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी अंबा नदीला पूर येऊन गेला होता. त्यामुळे नदी आजही दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आहे. त्यामुळे ही महिला पाण्याच्या मोठ्या प्रवाहात वाहून गेल्याचे समजते. ही घटना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेऊन माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या सह्याद्री वन्यजीव संरक्षण संस्थेच्या रेस्क्यू टीमला पाचारण केले. या टीमचे एकूण 13 जण व स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी सकाळी 11:30च्या दरम्यान सुमारे 1 ते 1.5 तास शोध मोहीम राबवली, परंतु या महिलेचा शोध काही लागला नाही. या महिलेला शोधण्यासाठी ड्रोन कॅमेरा व अजून 2 छोट्या बोटी मागवण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे. ही महिला जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत ही शोधमोहीम सुरूच राहणार असल्याची माहिती सचिन कुलकर्णी यांनी दिली.